नमस्कार, Maval Parisar News मध्ये आपले स्वागत. काल गुरुवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा व कामगारांचा वडगाव मावळ येथे तहसीलदार कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा तलाठी व सर्कलच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात काढण्यात आला असून गाव मौजे सुदवडी जांभवडे गावच्या हद्दीत बाहेरून आलेल्या नागरिकांनी आपल्या आवकीनुसार गुंठा अर्धा गुंठा जागा खरेदी केलेल्या असून त्या सातबाराच्या नोंदी वर्षानुवर्ष झाल्या नसल्याचे कामगारांनी म्हटले आहे. तसेच तलाठी व सर्कल नागरिकांकडे सातबारा नोंदीसाठी पंधरा ते साठ हजारांची मागणी करून लूटमार करीत असल्याचे उघड झाले असून त्यांच्या निषेधात हा मोर्चा काढण्यात आला.
मुख्यतः आम्ही एकाच मागणीसाठी सध्या एक दोन गावच्या परिसरातनं मा मोजे जांभोडे गाव आणि सुदवडी गावच्या पंचक्रोशीतनं हे सगळे नागरिक आलेले आहेत. हा सगळा जो कामगार वर्ग आहे, पूर्ण महाराष्ट्रातनं पूर्ण देशातनं हा कामगार वर्ग एकत्र आलेला आहे. एम I D C मध्ये काम करणारा असंघटित क्षेत्रातला सगळा वर्ग आहे. या माणसानी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन अर्धा गुंठा एक गुंठा जागा त्यांनी घेतलेली आहे. दहा दहा बारा बारा वर्षी झालं तिथं ते वास्तव करतायत, परंतु या माणसाच्या नावची त्याच्या जागेची सातबारा अजूनपर्यंत होत नाही. आतापर्यंत सांगितलं जात होतं की मावळ प्रशासन म्हणायचं की तालु मावळ तालुक्यातला सातबारा सगळ्या बंद आहेत, असं असे काहीतरी कारण दाखवून ते सगळं होत नव्हतं. आता मागील दोन तीन महिन्यापासून छुप्या पद्धतीनं आमच्या तुमचा तलाठी आणि सर्कल यांच्या संगनमतानं सातबारा करतायत, परंतु त्या सातबाराच्या कागदाची किंमत आपण जर बघितलं कायदेशीररित्या ते दहा ते पंधरा रुपयापेक्षा नाही, परंतु त्या कागदाची किंमत आज छुप्या पद्धतीनं हे प्रशासनातले काही भ्रष्ट कर्मचारी अधिकारी पंधरा हजारापासून साठ हजार रुपयापर्यंतची किंमत त्यांनी ती वसूल करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये बिल्डर पण सहभागी आहेत. जे ज्या बिल्डरनं जागा विकलेल्या आहेत ते बिल्डर, तो गावतलाठी आणि तो सर्कल यांच्या संगनमतानं साधारणतः हा सगळा सौदा सुरू झालेला आहे. तर याला पूर्णरित्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र विरोध आहे आणि ज्या ज्या व्यक्तीनं तिथं जागा घेतलेली आहे त्याच्याकडे खरेदी खत आहे, कायदेशीररित्या त्याच्याकडे डॉक्युमेंट आहे, त्या त्या व्यक्तीचं ते सातबारा त्याच्या नावावर झाली पाहिजे. ह्या मुख्य मागणीसाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत. ही संख्या खूप कमी आहे. ह्या पंधरा दिवसामध्ये जर आज आजच्या या पंधरा दिवसामध्ये जर आमच्या निवेदनाचा आणि आमच्या ह्या म्हणण्याचा जर प्रशासनानं विचार केला नाहीये, त्याच्यावर जर विचारविनिमय केला नाहीये, तर याच्या दहापट संख्या इथं मावणार नाही एवढे लोक इथं उपस्थित होतील. आता फक्त दोन गावच्या हद्दीतले हे लोक इथं आलेले आहेत. त्यांचे फॉर्म आम्ही अर्ज, त्यांचा व्यक्तिगत अर्ज आणि निवेदन आम्ही माननीय प्रशासनात तलाठी साहेब तुमचे न्याय कार्यकारी न्यायदंडाधिकारी साहेबांना आम्ही हे सगळं देणार आहोत. आज आम्ही अतिशय शांत पद्धतीनं सगळं आम्ही हा एक नमुना प्रशासनाच्या समोर आम्ही मांडत आहोत. आमची परत एकदा आमची विनंती आहे मावळ प्रशासनाला की माननीय कार्यकारी न्यायदंडाधिकारी साहेबांनी या प्रश्नामध्ये लक्ष घालून या सामान्य कष्टकरी माणसाच्या जे काही हक्काचा सातबारा आहे तो त्याच्यात नोंदवून द्यावा ही विनंती आहे.
हक्काची सातबारा मिळाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आपण पाहतो की अ, सातबारासाठी जर एवढी किंमत मोजावी लागत असेल, पंधरा हजारापासून साठ हजारापर्यंत किंमत मोजावी लागत असेल, तर ही खूप आवाच्या सव्वा भयानक किंमत आहे. आणि सामान्य माणूस एक एकंदरीतच महागाई न मेटाकुटीला आलेला आहे. एकीकडं कंपन्यात नोक नोकऱ्या परमनंट नाहीत. दहा ते बारा हजार पगारामध्ये द- मुलं शिकवायची, घर भागवायचं, हं एवढं सगळं करून अ, कुठं तरी गुंठा अर्धा गुंठा जागा घेऊन अ, कर्ज काढून घरं बांधलेली आहेत. आणि ती जर हे अशा पद्धतीने सातबारासाठी अ, मागणी होत असेल तर अ, ही लढाई केल्यापासून पर्याय नाही. आणि म्हणून आम्ही आता इथे तसं तर आम्ही ज्यावेळेस नावचं त्यांनी केलं आमच्या, तर त्यावेळेला आम्ही महसूल हा शा- शासनाला भरलेला आहे. हं, प्रत्येक गुंठ्यामागं महसूल तर शासन काढून घेत आहे आणि मग नंतर सातबारा देताना का अडतं हेच कळत नाहीये. आणि मग त्यासाठी भ्रष्टाचार एवढा अ, आहे की अ, छुप्या पद्धतीनं हे मग प्रशासन direct कसं पैसे मागेल, पण हे जे त्यांचे जे मधले दलाल आहेत ते सामान्य माणसाला खूप अ, मेटाकुटीला अ, येण्याचं म्हणजे हे परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि सातबारा ही आमच्या हक्काची आम्हाला मिळेल. त्याला सोळा हजार ते साठ हजारापर्यंत भाव आहे सातबाराचा.
ओके.